भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली असून महाविकास आघाडीतील कॉग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सहपत्नी मतदान केले असून आपलाच विजय होईल असा विश्वास डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी व्यक्त केला आहे. तर निवडून आल्यावर भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील बेरोजगारीवर मात करण्यासाठी रोजगार निर्मिती करू, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे डॉक्टर प्रशांत पडोळे म्हणाले.
महाविकास आघाडीतर्फे, कॉग्रेस पक्षातर्फे मी भंडारा आणि गोंदिया लोकसभेची निवडणुकीला समोर जात आहो. माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वामध्ये मी या निवडणुकीला समोर जात आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या लोकांची, जनतेची ही लढाई झालेली आहे. हे आता स्वतः माझी लढाई नाही, तर जनतेने आपल्या अंगावर ही लढाई घेतलेली आहे. मी एक तरुण आहे, त्यामुळे तरुणांच्या बेरोजगारीच्या प्रश्नांचा मी आवाज होईन. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मी लढेन. आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना सोडवण्याचा मी इमानदारीने एक प्रयत्न करेन आणि मला खात्री आहे, या लढाईमध्ये जनतेचेच विजयी विजयी होतील.